नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. दुपार झाली तरी दाजीचा काय व्हिडिओ नाही, पण भावानं बनवून गेलो तालुक्याला सकाळ सकाळ लवकर आठ साडेआठ वाजता मी इथून तालुक्याला गेलेलो आहे आणि आता दुपार होऊन गेलेली. पण चला आताशी येऊन टेपलोय मी घरी, इथं जरा फ्रेश फ्रेश झालो, म्हणलं चला हे काय सकाळी गेलेलो आहे साडेआठ वाजता पाऊण नऊ वाजता गेलेलो आहे, फक्त चिया पिऊन गेलेलो आहे. अजून मी काय तुकडा नाही खाल्लेला, काय नाही, भाकर नाही. साधं तालुक्यात मला वडापाव खायला सगळं टायमिंग मिळाला नाही आणि खाल्ला बी नाही मी. तसाच मी इकडे आलेलो आहे. आता मसाला कुठं गेलतो, पण प्रॉब्लेम असा झाला की तालुक्यात आहे ना लाईटीचा प्रॉब्लेम, त्याच्यामुळं आहे ना आता कसं आहे मसाला भरपूर कुटायसाठी भरपूर नेला होता ना, आणि मग त्याच्यामुळं काय झालं लाईट गेली की तास तासभर काय आलीच नाही लाईट. मग आपल्याला सकाळी पाव मी तालुक्यात नऊ साडेनऊ वाजता पोच झालो असेल तेव्हापासून मी मिरची कुटायला बसलेलो आहे. डायरेक्ट
इंग्लिश स्कोर काय
किती वाजता तिथून निघालोय, दीड वाजता. मग आता बाकीचं काय म्हणलं, जरा थोडं काम होतं ना, थोडी काय उलशी खरेदी करायची होती, त्याच्यामुळं माझा भरपूर असा टाइम गेला तालुक्यात. पण उन्हातानात आलो भाऊ ना बहिणी घरी. पण ही काय आल्या आल्या म्हणलं ही काय भात आणि काय कालवण केलंय काय माहिती, भूक लई लागली आता मला मरणाची. मला वाटतं अजून काय कुणी जेवलेलं दिसत नाही मला वाटतं. ही हे काय तसंच पाहते सगळं काय. होय पिलू, जेवलं नाही काय कुणी अजून?
सगळे जेवल्यात.
सगळे जेवले तुम्ही, म्हणजे मीच राहिलोय म्हणायचं. तोंडाला पाणी सुटलंय, वारू झालं, भूक लागली. पण आता म्हणलं कसं आहे पहिलं घरी पोचवून येतो. कालवण कशाचं केलंय काय बुवा, बटाट्याचं कालवण केलेलं आहे, सांडग्याचं कालवण आहे, सांडग. मी म्हणतो बटाट्याचं आहे काय नाही, सांडग. तोंडाला पाणी सुटलं. कांदा आहे का? बसून बसून कटाळा आला तिथं त्या मिरची काढल्या पशी जाम झाला दाजी, नको नको झाली.
टाक मला तिकडं.
कांदा बी संपला का काय भावा बहिणी? हाय गडा कांदा, भाजीपाला बी आणावाच लागणार आहे. गावला एक कांदा झाकून ठेवून जरा.
कलर आहे.
बरं चला भावा ना बहिणी जेवण कराय खाली बसतो आपलं कसं आहे तिथं.
अयो आताशी बरं वाटलं भावानं बहिण जरा. काय या मिरची किती दिवस झालं भावानं बहिण ऑर्डर येऊन पडल्यात. हे काय अजून काढलं सगळं नाही, मसाला आहे ना अजून काढला सगळं नाही यातला.
मम्मी घरी चाललोय.
येताना हे घेऊन आलं बीळ पिलू, बीळ खायची थोडा.
हो. हा.
बाबा माझं काल आहे ना हात फुटलं भावानं बहिणी, म्हणून येताना आहे ना हँड ग्लोव्ह आणलं हातात घालायला. जे आपलं काम करायचं आहे ना त्यासाठी हँड ग्लोव्ह घेऊन आलेलो आहे हातात घालायला. हात फुटलं ना माझं, हे काय मी बँडेज लावलेलं आहे इथं, लांब नाही दिसत तुम्हाला. तो का मसाला अजून मी काय काढायला नाही, तसाच पिशवी ते कुठून आणलेला. तर आता कसं आहे भावानं पण आधी जेवण करून द्या. येता येता म्हणलं ती काय भेळ आणली. आता पहिल्यापासून तर आपल्याला भेळ लय आवडत असते जबरदस्त. पावशेर भेळ म्हणलं पोरी खाते म्हणून आणली. येता येता. आणि तसं काय ना भेळीवाला ओळखीच ते लय दोरा लांब गेला लावलाय. आता ह्याच्यात ही बी दिलंय बरं का, काय म्हणतात त्याला, मटकी कांदा एक ही सोडतो ना, लयच आवड बाबा त्याने बी बा. एक तर पोटाला भूक लागली आणि ही सोडायला दम निघा ना भावाला बहिण, एवढी भूक लागलेली आहे, एवढं आवड आहे की नाही. मसलं दिलं हे काय काय टाकलंय पिलू, ये
हम्म.
बेळ का ती ताटली की एक आपल्याला. चल तुला घे बेळीला तोंडाला पाणी सुटले. कांदा मोकार हे केला गड्या मी म्हणला करू का सुरुवात भावानं बहिण? लय लय भूक लागली काही म्हणा तुम्ही गड्या. आता मा भावानं बहिण मसाला आणलाय, ज्यांना बी ऑर्डर करायचा असेल ना त्यांनी मसाला ऑर्डर करा. आता पहिलं काय माहिती का भावानं बहिण?
चपाती बी आहे पप्पा.
हा चपाती नको मला, मीच खाणार मी आता.
चपाती.
बरं गाडी
हम्म?
काय टेन्शन?
नाही.
हां
नाही जमली मला गाडी.
जाताना व्यवस्थित गेली ना?
हा.
आता बघा भावानं बहिण पिलूला गाडी यायला लागली. पिलू सकाळी क्लासला एकटीच गेलती. आता मला जायचं होतं तालुक्याला मसाला कुटायला, आणि तिला म्हणलं मग तूच जा, आता मला काय जमणार नाही. जागेपर्यंत व्यवस्थित गेली.
हम्म. हे सगळं टाकायचं इकडे.
त्यात नंबर
जेवढी खायची तेवढी.
हम्म एकच नंबर लागतंय बाबा ना म्हणून सांडग्याचं कालवण बा. हे टाकलं होतं सगळी. बस. शिवन्या तिकडे आहे का?
शिवण्याची दंग झाली करडू.
आणि अपूर्वा
गाडी झोपली ना.
आता तुमची पुरण ताई बी झोपली. काय दुपारचं बाहेर निघूशी वाटत नाही. आता आज आज तर काय त्या बांधकामाला हातच नाही लागला बाबा. आता पाणी भरायचं अजून, पाणी मारायचं तिच्या अजून मला जाऊन.
मिस्त्रीन बाय दमली.
काय
मिस्त्री बाय.
मस्त बाय जमली झोपली.
तिला एक तर जमत नाही ह्यानी पाठ्यानी. बेत एकच नंबर झाला. जेवायला सगळ्यांनी. नंबर तर आपण दिलेला तिथं अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी आणि दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. ज्यांना बी कोणाला मसाला ऑर्डर करायचा असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करा. आता बघू आज संध्याकाळी संध्याकाळी नाही जमलं तरी आपलं सांडगं सांडग्याचं नियोजन करावं लागणार आहे.
बरं तास आला कसं काय तास शिकवाय
हम्म. हम्म, चांगलं आहे. सर म्हणतात ते सात हजार रुपये फी आहे.
असं
हम्म. सगळ्यांनी तिथे
त्यांनी डायरेक्ट आपलं किती आता तुमची शाळा चालू होईल तरच लावायची ना मग.
हम्म. सर ते म्हणजे सगळ्यांनी आता आल्यात नवीन पण पुरीची त्या. पण एकदा भेटा तुम्ही सरला.
हो ना.
हम्म.
आपण त्या दिवशी म्हणलं ना जेवढा पोर्शन तुमचा शिकून होईल ते तेवढं तुम्हाला येऊ.
आम्हाला माहित आहे.
वर्षाची फी आहे सात हजार रुपये आणि पंधरा तारखेपर्यंत पिरूचा क्लास चालणार, म्हणजे तिथं शाळा चालू झाल्यावर कसं काय जमन परत. आणि ती वर्षाची फी मागायची म्हणल्यावर कसं काय भावानं बहिणी.
चला मग, बाय बाय सगळ्यांना. आता लय काम आहे बाबा बहीण माझं.